संत श्री गजानन महाराजांना भगवान दत्तात्रेयचे तिसरे रूप मानले जाते. आधीचे दोन रूप म्हणजे अक्कलकोटचे स्वामी समर्थ आणि शिर्डीचे साईबाबा. महाराजांचे सर्वप्रथम दर्शन shegaon मध्ये २३ फेब्रुवारी १९७८ रोजी झाले. महाराजांच्या जन्माचा कुठलाही पुरावा नाही म्हणून २३ फेब्रुवारीला महाराजांचा प्रगट दिन म्हणून साजरा केला जातो. gajanan maharaj परमज्ञानी, आध्यात्मिक, महान योगी. महाराजांनी या भूतलावर अवघे ३२ वर्ष वास्तव्य केले आणि या दरम्यान त्यांनी आपल्या अनन्य लीला दाखवून भक्तांचे जीवन संपन्न केले. महाराजांनी भक्तांना रोगमुक्त आणि भयमुक्त केले, गरिबांना धन्य केले, तसेच अज्ञान दूर केले. मानवतेला सदाचार संपन्न करून महाराज ८ सप्टेंबर १९१०ला समाधिस्थ झाले. तत्पूर्वी २ वर्ष आधीच महाराजांनी समाधीचा दिवस आणि समाधीची जागा भक्तांना सूचित केली होती आणि उपदेश केला की मी नेहमी येथेच राहील.